किती वेळ झाला अजून पाहुणे येईनात कस काय? आ, आले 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 आले. अर्चना पाहुणे आलेत बरं का तयार राय.
आले का बरं बरं.
हा हा राम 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 या लय उशीर केला.
हा जरा गाडी एक थोडी पंक्चर झाली होती आमची गाडी.
आ, काय अशा टायमालाच गाड्या कशा पंक्चर होत्या आणि काय प्रवास झाला ना व्यवस्थित?
मोटरसायकलवर आलो. हो चांगला झाला.
हा
हा
आले का पाहुणे?
हा
नमस्कार अह, मी चहा पाणी करते पोहे करते.
नमस्कार.
हा हा चहा कर अन पोहे कर.
हं. हा.
पोरगी मस्त आहे, आवडली मला.
छान आहे पूर्ण त्यालाच म्हणजे खुश झालं, म्हणजे चांगलं लय सुंदर म्हणून राहिले.
पोरगी आवडली.
पोरगी ती नाही.
ती पोरगी नाही?
हा.
मला तर पोरीसारखीच दिसली.
पोरगी आहे ती पण दुसरी आहे.
हा का?
हा.
मला वाटलं पोरगीच नाही.
दुसरी आहे, दुसरी आहे.
हा.
दुसरी आहे व्हय.
हा.
मला वाटलं तीच आहे.
नाही नाही
नाही दुसरी आहे, दुसरी.
म- बोला होता काय?
हो, ते पोहे भिजायला टाकले बरं का.
बर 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 बर.
हा.
मस्त आहे पोरगी, आवडली मला.
आवडली.
पोरगी नाही ती, बायको होती माझी.
बा बाईक होती भाई.
अरे भारी रे.
काय हो?
बाईक
ते दाखी पडतो गळ्यातलं.
काय?
गळ्यातलं.
हा.
बाईक आहे त्यांची.
काय
पत्नी आहे माझी पत्नी.
नाही, मला वाटलं पोरगीच आहे काय ते दिसलंच नाही ना मला.
नाही नाही ती दुसरी आहे.
हा का?
हा.
किती आहेत अजून?
जाय पोहे भिजायला घाल.
बरं बरं पाहुणे बी काय बाई.
नाही, चुकून झालं ते.
होता होत असतं ते जास्त प्रवासात दगदग झाली का होतं ते.
ग हा हा.
आता तुमची गाडी पंक्चर झाली, गाडी लोटीत आले,
हम्म.
दुसरी पोरगी
अशामुळं होत हा हा. ए अर्चना, पाहुणे आलेत, पाणी आण रे.
म्हणजे कसं ते गडबडीत होऊन झालं, राग नका येऊन दे बरं.
नाही, अजिबात नाही, यात काय रागायचं आहे?
हा नाही
होतं माझं झालं नवीन नवीन असंच.
हा का?
हा.
<laughs> सेम सेम मग जुळतंय काय ना मग.
हा होत असतं असं.
हा, नाही ते होत नाही, होतच होत.
प्रवासात दगदग झाली का होत असं. हा.
आता कसं आहे, आता यांना जास्त बोलता येत नाही ना.
नाही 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 कसं हा वडीलधारा माणूस
वडील आहेत माझे.
ते आमचे राम भाऊ आहेत ना त्यांनी सांगितलं म्हणे पांडू तात्याकडे मुली आहेत बघायला जा म्हणून आलो मुलाला घेऊन
आहे हा. अच्छा. अच्छा अच्छा, म्हणजे त्यांच्या सांगण्यानं मुळं आले होय तुम्ही?
हा
हा हा, बरं आहे बरं आहे, बरं आहे. त्याला हे सोयरिकीचे कामच असे असतात कोणाच्या तरी सांगण्यानं माणूस तिथं जातं
बरं
हम्म.
आणि पाहतं हा हा हा.
बरं
बाकी एकंदरीत बरं आहे ना?
कसं काय
चांगलं आहे सगळं ठीक भरपूर आहे.
जमीन जुमला काय आहे घरी? भरपूर म्हणजे काय बागाईत जिराईत
भरपूर आहे दहा पंधरा एकर आहे.
अच्छा म्हणजे पंधरा एकर आहे का
हा
हा पंधरा एकर.
हा घरी काही गाडी घोडी काही
आहे ना गाड्या ट्रॅक्टर आहे सगळं काही आहे, भरपूर आहे.
टॅक
काय काय पण
पोल्ट्री फार्म आहे जे सी बी आहे.
ट्रॅक्टर जे सी बी
पोल्ट्री जेसीबी ट्रॅक्टर
हा.
हा आणि
अजून काही
शेततळ आहे मस्त मोठं.
हा.
अरे वा म्हणजे पोरगा सगळं हेच हँडल करत
सगळं तेच बघतो.
आता माझं आता झालंय शिक्षण अं, भरपूर झालंय मा डिग्री कंप्लीट आहे.
किती हा भरपूर हा
हा बी ए झालंय माझं आणि आता हे काय म्हणले एवढं कोण बघणार आहे मग मलाच बघावं लागते ना सगळं हा.
अच्छा अच्छा हा हा, हे सगळं तुमचंच आहे म्हणले हो, हा
कोणी नाही आलं तर मग मीच चालितो जे सी बी डंपर ट्रॅक्टर सगळं सगळं मीच चालितो
काय ड्रायव्हर नोकर चाकर कोण नाही घरी आहेत का
आहेत ना पण एखादा पडला आजार बिजार तर मला चालावं लागतंय
हा मग शेवटी आपलं वस्तू आहे म्हणलं आपल्याला चालली तर चालली पाहिजे हा.
हा.
बाकी अं, भाऊ वगैरे कोण नाही
नाही नाही एक
नाही एकुलता एक आहे.
असं का बहीण नाही का
हा
नाही.
नाही म्हणजे तुमच्या पोरीला त्रासच नाही
नाही ना बर बर
एकुलता एक आहे लाडका आहे एकदम
हा
हा ते दिसतंय ना ते स्वभावावरूनच कळत आहे लाडका असन म्हणून हा लय हसतमुख आहे बोलू का मुलीला
हा ना हसतच राहावं लागतं.
हा बोला ना.
हा बोला
का आणखीन काही चर्चा करायची
नाही तुम्हालाच काय विचारायचं विचारा.
नाही तुम्हाला काय विचारायचं हा
आता काय जे विचारायचे ते विचारलं आता तुम्हाला पोरगी आलो काय पोरीला विचारायचे तुम्ही ठरायचे ते आता काय तिचं शिक्षण काय काय नाव गाव मामा कुठले पुढं काय करायचं भविष्यात हे असं पोरीला विचारा
हा हा हा
चालेल.
हा. बोलू का मग
बोला.
हा बोला
<coughs> अर्चना <coughs> पाणी घेऊन ये बाई <coughs> आली लय लाजळू आहे पोरगी
हा हा नाही एकदा हळूहळू सवय लागली का लागून जाईल आहे का नाही
हा
लागल.
कुठे बसू दादा?
हे काय बस इथं हा बस खाली
कळशी आणली असती जमलं असते
हा नाही ते काय झालं तिला वाटलं दोन पाहुणे आले तर मग एखादा आणायचं तर मग दोन याच्यात आणायचं इकडे तोंड कर बाई
आणि ते तुम्हाला अं, दोघांना पुरलं नसतं ना तांब्यात.
हा
नाही एक एक घोट प्यायचं तर आंघोळ थोडी करा हा का
ही आहे मुलगी माझी हा ही मोठी आहे आणि ती लहानी आहे.
हा का पहिल्यांदा तिलाच बघितलं ना
हा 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 मग ते तसं झालं तुम्ही बघितलं तिलाच मुलगी समजले तुम्हाला वाटलं ते झाले नंतर बायकोला मुलगी समजले होतं असं ते कसं प्रवासात दगदग झाले हो हा.
हा. हा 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 हा
आणि ही आहे मुलगी हा अर्चना
हा का? मला दिसनाच व्यवस्थित
हा
चेहरा दाखव बाई त्यांना
लगेच का?
बरं थांब राहू दे आताच नको दाखव बरं काय तिला नाव बी विचारायचं ते विचारा
विचारा पप्पा तुम्ही हा
विचारू का?
हा
काय नाव बाई तुझं?
माझं का अर्चना पांडुरंग दोडके.
हा. शिक्षण?
काय नाही अकरावी फेल.
हा अं,
हा म्हणजे अकरावीत दहावी पास झाली आणि अकरावी दाखला टाकला गेलीच नाही मग मास्तर लोकांनी पेपर लिहिले आणि म्हणले आता काय तुमची पोरगीची आहे ना मग नापास करून टाकीत म्हणून अकरावी नापास आहे उद्या उद्या जरी तिचा दाखला घातला तर ती बारावी ग्रॅज्युएट होऊ शकते एवढी हुशार आहे हा
काय नाही. चालते ना काही शिक्षण हा का नाही बघू ना ते आता एकदा
स्वयंपाक स्वयंपाक ते लय भारी करते आमची पोरगी.
हा.
हा का?
काय काय करते?
दोन मिनिटात मॅगी.
भारी स्वयंपाक आहे मग.
मग
दोन मिनिटात मॅगी
हा हा बरं बरं मॅगीच खाऊ <laughs> आहे का नाही बाप्पा अजून विचारा काही आणि लवकर गडबड करा आपल्याला आहे का नाही
चालेल ना. आणि छंद बाई तुझा काय काय आहे?
काय नाही मला कुस्ती लढायला आवडते. म्हणजे शर्यती माहीत असेल ना तुम्हाला त्याच्यात.
माहिती आहे.
<laughs> वाटत नाही अंगाने पाहिलं नाही म्हणून
ते कसं आहे शाळेत होती ना त्यावेळेस भरपूर कुस्त्या करायची ती हा
हा हा हा
ती जशी दिसते ना तशी नाही आहे ती.
म्हणजे ते
म्हणजे आता तुम्हाला लुगडी दिसते ना चांगले चांगले पैलवान हरवते ती.
असं आहे आणि समजा ते एखाद्या अं, यात अं, हगाम्याला वगैरे जर गेली ना तर समोर स्प- स्पर्धक भेटत नव्हता तिला मग गेले तसेच पैसे द्यायचे तिला
हम्म. हा काय नाही गावाकडे असते आखाडे सोडीत जाऊ
हा हा, हा.
काय
म्हणजे कुस्ती खेळायला आवड आहे ना हा
हा वय
त्यांच्याकडे असतात ना यात्रात हगामे
आता आठ दिवस झाले एका पैलवानाचा मनकच मोडून आली.
हं.
हा.
तुला जमून बरं का जमून का तुला?
हा नाही जमन आता काय गडबड तर करावं लागेल हा नाही आहे ना अजून
तुझं सगळं व्हायचं म्हणजे.
काय म्हणले
काय नाही ते बघ जम जमन काय काय नाही आता एकी तिची आवड आहे छंद आहे तिचा आपण जोपासलं पाहिजे का नाही हा
हा अण्णा लय लाडा कोडात वाढलेली आहे पोरगी माई
दिसतंय ना मग तुम्ही डायरेक्ट आकार
हा हा.
आमचं माझं पोरगं पण लाडतच आहे.
हा, दिसतंय ना ते काय
पण त्याचा कमी हिचा जास्त करावं लागेल तुम्हाला.
हा.
करूच ना.
करू ना आता काय आहे? आम्ही आता दोघं तिघच असणार काय कोण आहे तेव्हा आम्हाला हा आहे की नाही बरं ते
हम्म.
बरं विचारा काय ते लाजून राहिली काय विचारायचं असलं तर विचारा
काय चला आज ते पाहिलं ना डायरेक्ट कुस्त्या मुडी ती म्हणते मनकीन कायच ला
मग आता पोरगी तर लाजू नको का लाजावं लागतं.
छंद आहे म्हणल्यावर हा हा
हा
चांगलं आहे
आहे ना आवडली का
नाही नीट बघितलीच नाही
तोंड दाखव का पाहुण्यांना
हा, हम्म, चांगली चांगली
नीट बघा हा बघितली का तुम्ही बघा मला काय बघा त्यात पोरील बघा
आव हा नाही पोरीलाच बघितलं ना पप्पा आवडली आपण अ, ते घरी तर सांगावं लागेल ना मग आता पप्पा निर्णय घेते आणि ते ते final असेल
पप्पाला नाही करायची तुम्हाला करायची आधी पोरगी बघा मग पप्पाला सांगा
बघायची गरज काय आवडली
तुम्हाला आत्ताच घाबरायचं काही काम नाही फक्त तुम्ही जर डोक्यात गेले तर मग तुमचा मणका मोडू शकतो बाकी काहीच नाही.
हम्म. हे सोडून ती जमन काय म्हणजे
काय म्हणजे काय एका एक फ्री आहे काय मग?
नाही नाही हे म- मनकी मोडी ती मग ती नसून मोडी तर मग ती संग करतो
ती मानक्या नाही ती तर हिच्यापेक्षा बेकार आहे डायरेक्ट दमडीच्या कुस्त्या करते ती हा पहिलवान चितपटच
अयो हे अवघड आणि ते अ, ब- नाही नाही अ, ते चुकून झालं
अ, अरे ते
हा
नाही
दोनच पोरी आता ती बायको आहे माई
मग
नाही नाही चालते ना मग हा
मग हीच जमान का चालेल मग बरं काय विचारायचं असलं तर विचार आणखीन
आ, मामा किती आहेत मामा?
मामा एकच आहे.
मावशी?
मा माझ्या आई एकटी एकुलती एकच आहे.
अच्छा.
हा, त्या आणि ते मामा कुठले आहेत आणि मावश्या कुठे दिलेत
शिरसगावचे. आता दिले त्यांच्या त्यांच्या गावाला.
एकच आहे
हा
एकच आहे ना?
म्हणजे आई एकच आहे तिची.
हे असं होतं गडबडीचं माहिती का हा नाही नाही बरं मग शिक्षणाची आवड होती ना का अजून पुढे शिकायचं आहे
असं आहे. तू लयच गडबड करतो.
शर्यतीची आवड आहे.
ते कुस्त्यांचीच आवड आहे का
हा.
हा.
ते सोडून दुसरा नाही का छंद?
डोकं नाही ना चाललं माहिती.
तेवढं.
अवघड आहे जरा.
हा नाही मग आता जे आहे ते खरं सांगायला काय अडचण आहे
ते ना शिकायचं होतं तिला पुढं पण मग ती कुस्तीमध्ये डोक्यावर पडली गेली.
हा. आणि डोक्यावरच पडले.
अहो लहानपणापासून तिला तीच सवय लागलेली.
हा.
हा हा नाही बरं आहे काय काय हं, काय अडचण नाही.
नाही छंद असतो म्हणजे
ते तिकडं हगाम्यात डपडं वाजलं का हिच्या लगे इकडं अंगात येतं
अंगात येते अंगात पुरीच्या आमच्या.
ते आता अवघड झालं पण काय नाही अं, घेऊ आपण हे करून हा
हा.
चांगला छंद चांगलाच आहे.
हा चांगलं काय म्हणले
मग तुम्ही जपून कुठं काय?
बरं आता काय आणखी विचारायचं का काय
नाही का मग स्वयंपाक मॅगी सोडून दुसरं काही
विचारू.
हा येतं ना.
काय
तसं तर मला सगळं बाय मिरचीचा ठ्याचा, लसणाचा ठ्याचा, लाल मिरचीचा ठ्याचा सगळं येतं. बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी.
किती काय ठेचा येतं तिला
नाही नुसतं मोडायचं आणि ठेचायचंच चालू आहे दुसरं अजून काही जमत नाही काय
असलं खाते मी असं म्हणायचंय मला.
म्हणजे बनवता येत नाही
नाही.
येतो ना बनवता दही.
दही येते का हा का आणि तुला काय काय येतं
दुधापासून दही बनवते. मला बाय मला रताळ्याची चटणी येते दोडक्याचा ठेचा येतो बाजरीच्या भाकरी येते ताक बनवता येतं मटण येतं.
हा का
हा.
नाही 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 पो- पोरगी ती बघायला आले का ही बघायला आले?
नाही नाही विचारलं का आता का
मग हिला काय विचारायचं विचार तिला काय विचारता? लग्न ती संग करायचं की संग?
आता मग हे काहीच येत नाही नुसतं ठ्याचा ठोचायचीच बाता करते ही.
मग जे येत ते सांगितलं तिनं तिला काय विचारता?
अहो, ती सांगत होती म्हणून विचारलं त्यांनी.
हा
मग नवरीला विचारा ना
अहो पाहुणे हळू आवाजात बोला जरा.
नाही नाही आपला आवाजच तसा आहे
पहा आता.
तिला विचारलं तिने सांगितलं त्याच्यामुळे तिने विचारलं.
हा, मग तुम्हाला पोरगी बघायला तुम्ही हिला आले तिला नाही बा आले बघायला
हा आप- हा
पण जाऊ द्या छंद विचारते ना आता चर्चा चालल्यावर.
अच्छा तर मग नंतर कळते ना लग्न झाले हो
हा.
हा हा
ती येईन ना कलावरती संग तेव्हा विचारा ना तिकडे तिला गेले हो.
ती मध्ये मध्ये विचारत होती त्याचं काय चुकलंय?
हा मग आता कसं मग मग- माय मग
नाही ते खरं आहे पाहुणे तुमचं
मग त्याच्यामुळे त्यांनी विचारलं.
हा मग आत नाही आता काय विचारणार आता मी काय म्हणतो पटक्यात
विचारायचं आणखीन काय हिला
तुम्ही काही विचारायचं असलं तर
अ पप्पा पट ऐका पटक्यात उरकून आपण ठरवून घेऊ म्हणलं हा
तुम्ही दोघं बाहेर विचारा ना तिकडे जाऊन. आत खोलीमध्ये
हा न- हा
एक काम करा तुम्ही तुमचे विचार एकमेकाला जुळते का नाही का
नाही कशाला इथं तिथं बघून टाका न कशाला पप्पा आज जायचं इथं इथं.
आत नाही एकांतीत म्हणजे सेपरेट.
अहो विचारू द्या पुढं नको चालू.
राम राम
राम राम सरपंच या.
काय चाललंय?
काय नाही हे सोयरी घालते तेव्हा चाललं होतं जुळाजुळीचे काम.
असं होय?
हा हे नवरदेव नवरदेवाचा बाप या या आपल्या पोरीला
बसा बसा.
राम राम.
बघायला आलते या
बर चालेल माझे माझं एक काम होतं तुमचं चालू द्या माझं एक काम होतं इकडे या ना.
आलो आलो
मी येऊ का पप्पा?
नको नको
काय ग? काम काय असेल?
काय म्हणता कशाला बोललं?
काही नाही माझं तुमच्याकडे वेगळंच काम होतं पण माझ्या डोळ्यासमोर वेगळंच दिसतं बुवा. हे पुरील बघायला आलेत ना?
हा. हा ते आपल्या अर्चनाला.
अहो, हे तारडवाडीचे आहेत ना?
हा तिथलेच इथं.
हा विषय असा आहे की त्या पोराचं दुसरं लग्न झालेलं आहे पहिलं कोर्टात मॅटर चालू आहे आणि तिकडचे पाहुणे माझ्या ओळखीचे आहेत, म्हणजे त्याच्या बायकोकडची ते मला विनंती करायला आलते की हा कोर्टात मॅटर चालू आहे तुमच्या लक्षात आलं का?
असं का? मग त्याचं लग्न झालेलं आहे पहिलं बरं झालं सर मग तुम्ही सांगितलं
आणि ते तर जाऊ द्या एक पोरगं पण आहे त्याला पण हे ना हे पेताड खाताडे लय हानमार करायचं त्याला बरं नाही नाही म्हणून इस्टेट आहे जमीन आहे त्याला करता काय पेताड खाताडे आणि विष
अरे बापरे म्हणजे त्यांच्या घरी काही इस्टेट नाही का आहे का? मला ते त्याच्या अं, याच्यावरूनच दिसत
ऐका तर तुम्ही हाणायचं मारायचं मारणाचं वळ उठायची त्या पोरीच्या अंगावर याच्यावर आणि मग अं, ती वैतागली पोरगी तरी पण बापाच्या खा याच्यामुळे यायची ती पण अं, हानमार केल्यामुळे ती तीनदा जायची शेवटी कोर्टात मॅटर आहे आता आणि एक पोरगं पण आहे हिला अशी परिस्थिती म्हणजे याला आता विषय असा आहे आणि तिकडं पण म्हणजे हे असून बायको असून इकडं दुसरी बघायला आलं तुम्ही एक काम करा तुमच्या पोरीला बोलून घ्या
हां हां अरे बाप बरं झालं सांगितलं तुम्ही. हे अर्चना इकडे रे
अवघड
आले दादा.
पाहुण्याला म्हणा थांबा तसं बसा
तर अर्चनाला सांगू आणि तुम्ही गुपचूप बघा बसा आता बघू मी सांगतो आता अर्चनाला असं आहे बरं झालं बुवा लय अवघड झालं असतं हे अर्च अर्चना
तिकडे.
काय दादा?
अरे परिस्थिती अशी आहे, त्या पोराचं लग्न झालेलं आहे तरवाडोडीची आहेत हा
काय बात का
हे आता बघायला आलेले आहेत का?
त्या त्याच्या बायकोचे आई बापही माझ्याकडे एकदा आलती आता सरपंचाकडे येणारच ना आपल्या गा- तर विषय शेजारचंच गाव आहे तरवाडोडी तिथलेच आहेत ना ते मग विषय असा झाला आहे कोर्टात मॅटर चालू आहे ती त्याला एक पोरगं आहे आणि तरी बघायला आली एक काम कर आता तुझ्या पद्धतीने काय करायचं आहे ते कर बरं का तुम्ही गप्प बसा आणि मी म्हटलो म्हणूनही नको म्हणायला
बापरे.
नाही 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 नाही.
ऐका ना माझ्या डोक्यात एक आयडिया आहे दादा.
तू तुझ्या पद्धती काय तुला आयडिया आली तशी कर
ऐका ना मी त्याला गोड बोलून मध्ये बोलून घेते.
हं.
मग आपण त्याला ना पद्धतीने असे करून ना असं त्याला धडा शिकू ना.
तुझ्या पद्धतीने कर
ठीक आहे ठीक आहे.
हां? मी म्हणते तेवढं
चाल
म्हणजे बघा एक असताना दुसरी बघायला आलं
करा.
बघा ना.
तुझ्या पद्धतीने कर आम्ही दाखवत नाही तुला काय म्हणलो तू जाऊन बस
ठीक आहे चाल
हां हां.
हा जाय चला बस
या इकडे या ना या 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 नाही वर या वर या
नाही बरं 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 आहे, बरं आहे.
अहो या ना इथे
वर या.
बरं आहे, बरं आहे, बरं आहे.
बसा ना सर.
हा, अहो बसा
हं.
ते आमचं जरा सोसायटीचं काम होतं
हं.
हा हा
तेव्हा आलते जरा हा
दादा मी काय म्हणते जर आम्ही एकांतात जाऊन बोललो असतो.
काय अडचण नाही हरकत नाही आमची
आपण काय काय इथंच बोलू मी काय असं
नाही जरा मला काहीतरी आपल्या दोघांबाबतीत बोलायचं होतं ना.
हा अच्छा अच्छा पप्पा
जाऊ द्या ना नवरदेव नवरदेव नवरी बोलतच असतात ना हं.
जाऊ द्या ना मी कुठं काय म्हणतो बोला जा
चालतंय का मग?
बोला बोला जा.
हा हा
हा जा.
चला आतमध्ये जाऊ.
आलो पप्पा तुम्ही बोलून घ्या तोवर.
जा.
पप्पा आता हिला काय बोलायचं राहिलं?
या ना या. या बसा बसा.
अं, बोला.
तुम्हाला एक विचारू?
हा.
असली लाज नाही वाटत?
कशाची?
आपण जे करतोय त्याची.
का आपण लग्नच करणार त्याच्यात काय?
नाही माझं बाकी आहे व्हायचं. तुमचं किती लग्न आहे?
पहिलंच आहे माझे.
पहिलं अगं बाई दाढी करायला पण पैसे नव्हते हो की नाही
नाही नाही आहेत ना. ते स्टाईल म्हणून ठेवले.
हो का?
हां.
आता आहे ना तू आहे ना बऱ्या बोलाने सांग. मी लई जणांचे मनके मोडेल बरं का?
अयो.
आता तुम्हाला खरं खरं सांग तुझं पहिलं लग्न व्हायला ना?
न- कोण म्हणलं नाही?
कोण म्हणलं? मला सगळं माहिती आहे.
नाही ते नाही झालेलं. कोण कोण कशाला
सहा वर्षाचं पोरग कुणाला आहे? तुला का मला मग खोटं बोल हा?
मलाच. अयो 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 नाही ना नाही ना आय, नाही ना अ, नाही अयो.
खोटं बोलतो खोटं बोलतो हा? खोटं बोलून मुली फसवतो तुला लाज वाटते हा तुला लाज वाटते तुला लाज वाटते
आवाज कसला येतो आतमध्ये?
ते हसून टाळ्या वाजत असते ना एकमेकाला
अ- अयो न- नाही ना
हो बाई
अयो
हम्म विनोद विनोद
विनोद चालले असते त्यांचे
अयो अगं अरे नाही ना
आनंद
मला वेगळाच आवाज येतोय.
मला वेळ
नाही नाही.
वेगळाच येतोय?
वेगळाच येतोय.
फक्त टाळ्या वाजित अशा अशा
अयो
हम्म. लग
काका जाऊन
अयो नाही ना.
मला तर वेगळाच
या बरं मध्ये पाहून या बरं काय.
आमच्या पोरीला ना टाळ्या वाजायची सवय अशी.
अयो.
मला वेगळाच आवाज म्हणजे
अयो.
अहो नाही आता कोणाचा आवाज
नाही नाही
टाळ्या नाही.
मग
ते आता पहिलवानकी करते ना ती
हा
हा ती मांड्या थोडी असन
हम्म त्याच्यामुळे ती ते दा ती दाखवत असेल कुस्त्या कशी करते. तुमच्या नाही लक्षात आलं.
एका एखादा डाव दाखीत असेल.
हम्म.
पाहुण्याला करून
मला वेगळंच वाटतंय
पप्पा!
हम्म तसं. आलं का लक्षात?
पप्पा
चितपट झालेली दिसते कुस्ती.
हम्म हम्म
आहे का नाही?
वेगळंच म्हणजे माझा आवाज येतो माझं
हम्म हम्म
काय पप्पा
नाव घेतलं पोरग
हा मग पप्पा म्हणताय म्हणजे कुस्ती चितपट झाली.
अयो
हम्म.
हा. डाव चालला असा मस्त रंगला डाव आता माहितीये का?
हा.
काहीतरी मला वाटतंय गडबडच वाटते.
काय नाही गडबड काय नाही पाहुणे.
नाही नाही तुम्ही दम खा.
टेन्शन ना घेऊ काय.
मला
तुम्ही नका जाऊ मध्ये नाही तर ते कुस्ती
तुमचं पोरगा बघा कसं हसत बाहेर येत आता
हम्म
मला तर भीतीच वाटायला लागली आता तर
अयो
हम्म
कसली हो हा.
त्यात काय भीती वाटायची? आपण नवीन पाहुणे येत होत असं नवीन नवीन ठिकाणी गेल्यावर. आता बघा तुमचं पोरगा कसं हसत बाहेर येत म्हणतंय पप्पा मला मुलगी पसंत आहे. म्हणतं का नाही बघा.
तुम्हाला जायचं का?
ते आले ते
हम्म. पहिलवान आहे ना ती हम्म.
झालं ना
हातच मोकळे.
झाला?
हम्म.
झालं का मोकळे बाई तुझ्या हात
ते डाव शिकून दाखवत होती का पाहुण्याला आहे का आहे
हा हा
बरं आहे ना
का हसत झाला आहे का?
हा बरं आहे ना.
कसं जाणार आता? हसत. आहे की नाही?
हम्म? हम्म.
हो की नाही?
हा.
हळूच बसा पाहुणे.
ते डाव शिकवले का कशी
त्याची तर
हा
कुस्ती करते
चालली काय ग
हा
ते जरा
काय केलं आतमध्ये?
क- काय नाही ते डाव शिकवत होते.
हा.
मग आता तिला कुस्ती येतात म्हणल्यावर त्याला यायला नको का?
मग तुला
हा?
तुला बरं तुला पण शिकायची का कुस्ती?
मग
अ, नाही.
तिचं स्वप्न होतं स्वप्न की मी मानावर लग्नाच्या आधी शिकवीन.
अगं नाही अगं माझ्यापेक्षा बेकार कुस्ती करतात ते हा दादा
असं का अरे वा वा वा
हम्म
आता ते तुम्हाला नाही माहिती हसतच जाणार ते हसत.
असं?
मग तर.
मानावं लागेल जावायला.
दादा आता त्यांच्याशी बोलले मी दोन मिनिटं यांच्याशी बोलायचं होतं.
हा हा म्हणजे मुलाच्या वडिलाशी बोलायचं का?
हा.
हा हा पप्पा
चालतंय.
चालता का?
माझ्याशी काय बोलायचं आता?
आव.
विचारायचं असेल मग आता मुलाचं कसं काय सगळं तिला संसार करायचा आहे ना तुमच्या मुलाबरोबर
विचारपूस करायची असेल हा
ते ते कसं आहे ना माझ्या वडिलांसमोर मी नाही बोलू शकत.
विचारू द्या ना जा ना
मुलाचं बॅकग्राऊंड विचारायचं असेल त्याला.
मग
चला
असं म्हणतो.
हा
हा हा
जावा जावा पप्पा जावा जावा
जा जा.
हं.
सगळं व्यवस्थित सांगा
दम्मा दम्मा नाही घे विचारा.
हा हा
हा जावा जावा जावा. आईला माझ्यामुळे माझ्या बापाला मार खावा लागेल आता. पण अजून काय बोलत तुम्हाला किती ते परत.
पप्पा
काय झालं पाहुणे
काय नाही जरा आवाज जरा जास्त जास्त
हो पप्पा ही बोलायला दरवेळेस दार काऊन लावी ती?
नाही दरवाजा तसंच अजून
अरे मग विचारायचं असतं ना गुप्त म्हणजे माहिती विचारायचे
हा मग
ह्या गोष्टी
असतात.
मी येऊ का पाहून?
प्रायव्हेट असते. नको नको
नको नको तू तू लई ही पोरगी लई चाबरी हो.
तू काय जाते आतमध्ये
लई आगाव येते आता काय मला प्रश्न मला प्रश्न पडलाय आता कसा नवरदेव भेटेल हिला?
लई चागाव हिला जरा हाताघालून काढा.
थांबा तुम्ही अहो तोंडाचे सरपंच पुढं तुला लय वेळा सांगितलेलं तोंड करीत जाऊ नका.
नुसती टूर फोड टूर फोड लई आगाव
मुस्कड आणि तू
सरपंच काका मला माझ्यासारखंच नवर देऊ का?
असं का?
लय हौशीला हा
हम्म, गोंड्यात.
पहिलवान पहिलवान बघ हा तुला तर दुसरं काय तू पहिलवान की करते ना तुला पहिलवान.
पैलवान पैसा हिला तिला तसंच पैसे सरपंच.
हा बरं कसं काय वाटली मुलगी?
अन बरं ते आवाज येतोय.
येतोय आवाज येतोय
कुठे येतोय
हा.
आम्हाला नाही येत.
आम्हाला नाही राहिला
तुला येत होता का
अटक लागतं
ते येत नाही का
नाही
आधी तसा चालता का आवाज
डाव शिकवत असते ना
हा
हा
हा मग
डाव चालला चांगला डाव चालला असं मस्त.
काय आले आले ते बघ.
अक्षय
अरे वा
हा?
चल उठ.
हा पाहुणे
हो कम चाललंय
हो थांबा ना
हो थांबा ना आव.
अय अर्चना
बाय बाय आता कसं जाणार हसत?
अगं बाई
काय ग?
काय झालं पाहुण्याला?
नालायक मेले परत काय कुठं पोर पाहायला जाईन आता हा
अर्चना तू चांगलीच धुलाई केलेली दिसती.
इकडे येऊन बस
चांगली म्हणजे
हा
बस.
परत कुठं जाते दहा वेळा विचार करीन आता.
यांना काहीच माहित नाही या दोघींना.
नेमकं झालं काय पण?
झालं काय?
तुम्हाला काहीच माहित नाही. अरे फक्त यांना आम्हाला तिघांनाच माहिती आहे.
काय झालं सरपंच?
त्याचं मी आलो ते बरं झालं तुम्ही वाचले.
हा हम्म
म्हणजे
त्या पोराचं पहिलं लग्न झालेलं आहे.
हा वय
ते अं, त्याची बायको नांदत म्हणजे अं, हा हाणमार करायचा दारू पिऊन हा तिच्या अंगावर वळबीळ उठायचे
बाई
हम्म
आणि कोर्टात केस चालू आहे, तिला एक पोरग आहे याला याला एक पोरग आहे.
बाय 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 बाय
सहा वर्षाचं पोरग आहे त्याला.
सहा वर्षाचं आणि विषय असा आहे तरी पोरगी बघायला नालायक.
हा बाई हा हो लय
त्यांनी सांगितलं ते बरं झालं.
आलं का लक्षात? मी काय योगा
हम्म
नाही तर आपण होकार दिला असता तर किती आज अवघड झालं असतं.
यांच्याकडे आलतो सर
तरी मी सांगत राहत दाद्या तुम्ही त्या शिरप्याच्या बोलण्यावर
अहो लय.
आणि नाही दादाला अक्कल नाही.
पाहुणे बोलवीत जाऊ नका.
दादाला कशी अक्कल नाही? कमीत कमी मला विचारायचं.
विचारपूस करायला.
हा
अहो पण गावचे सरपंच होते ना आपले वय.
मला विचारायचं ना.
अरे पण आ- आपण कुठं फायनल केलं तर नुसते बघा बघीचाच कार्यक्रम
हा
आपण मला सांगायला काय झालं नाही त्या कामाला आता तिकडे माझ्याकडं.
होता हा
हा
ते झालं बा ते चुकलं आमचं.
मग
पण मी काय म्हणते परत काय कुठं पोर पाचच दहा वेळा विचार करीन एवढे मी त्याचे हाल केले बेकार.
मग चुकलं चुकलं म्हणता
आ, बघायलाच जायचं नाही
मग?
जाणारा विचारच येणार नाही त्याच्या डोक्यात
जाणारच नाही ते
किती झोपटला ते किती झोपट
हा? लय हाणला त्याच्या तीन चार ठिकाणी तर मनके मोडलेच असन
पोर पोरग जास्त आणलं पोराचा बाप जास्त आणला
तरी मी म्हणत होते.
पोरग त्याला लय होते ना लग्न.
पोरग आणलं बरं.
असा
बाय बाय बाय
झालं हा
बापाला
बा त्याच्या बापाला नाही हाणलं त्याला फक्त म्हणलंय पोरं जर कुठं होतं हा मी हाणलं त्याला पण
पण आवाज आलेत ना हाणलंय तू हा
हा
त्याच्यापेक्षा कमी
कमी हा
बापाला कमी आणलं हा
धपा धपा
तरी मी म्हणलं
जाऊ दे.
आवाज येतो
नवरदेवाचं तोंड एवढं वाकडं गाऊन होऊ राहिलं.
म्हणजे
तिथं पळूनच गेले भाऊ.
पळूनच गेले बरं झालं परत पोरं पण झालं नाही
म्हणजे उद्या पोराला कुठं सोयरीक बघायला घेऊन जाणार नाही असं केलं असं तिनं
हम्म
याच्या नंतर मला सांगायचं
हम्म
ठीक
चौकशी करायची तिकडं पण काही माणसं सोडायची आजूबाजूला कस काय आहे काय आहे बुवा हा आणि ते बघून घ्यायचं सगळं हम्म.
जरी पाहुणे आले तर त्यांना विचार तुमचं गाव कोणतं आहे मग
त्यांना काय करता गावाला ते गाव असतच ये लय भोळे आहे राव.
अहो लय भोळं खाताय सरपंच. भोळं खाताय ते हा सरपंचाला विचारायचं मग काय हे बाबा असंच आहे सरपंच
शांते कसं रे ए कसं रे तुझं बाप
माझी आई होती म्हणून संसार झाला नाही तर अशी वाऱ्यावर वरत असती.
हा
असं ना
हा जाऊ द्या जसा बी आहे तसा माझा बाप आहे मा बाप आहे म्हणून आपण आहे ना का लय बोलू मा बापाला मा बापाला काय बोल
काय
नका बोलू तर बापाला अक्कल पाहिजे ना
हा पण जाऊ द्या कुठं लगेच मा बापाने लग्न लावून दिलंय
अगं ए पू मग काय
आणि मी नसतो आलो तर मी नसतो आलो तर लागलं नसतं का?
तिथंच वाटोळं झालं.
हा ठीक आहे ना अहो असे
नाही म्हणजे
मग बापाची बा मी काय म्हणतोय इथून पुढं सगळी चौकशी करायची
फसवणारे लोक राहतेत ना
हा
तिकडची हा
ठीक आहे
ना आता आम्ही पण कानाला खडे लावू ना
आता एकदा चूक झाली परत नाही चूक होणार आता
ए थोबा तोंडाचे तुला सांगायचं सरपंच पुढे चरचर करत जाऊ नको.
हा
पाहिले का दादा कशी बोलू राहिली आता हिच्या डोक्याबरोबर आली
हा मोठा माणूस आहे ना
तिचं नीट थोबाड नाही ती दुसऱ्याला थोबाड तोंडात सांगत
अरे बरोबर बोलते शांती हम्म
मग खरं बोललं का लई मिरची लागायची पुरला आमचे सरपंच
चालले मी साडी काढून फेकाटायला मला गरम झाले होय तिकडे हं.
अगं बाय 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 हिला आला झटका
पूर या लयच आगाव करून ठेवल्या दोन्ही पण
काय आता विचारू नका सरपंच
हा
ही शांती कशी शांत आहे पाहिलं का
हा, ती फक्त ती दिसायला शांत आहे तशी शांत नाही ती
तुझ्या हाताने करीत बस.
नाही
नावाप्रमाणे नाही ती
म्हणजे सरपंचाने सांगितलं चांगलं केलं ते झालं हा? होय
बर जाऊ का मी मला उद्योग आहे वाचले तुम्ही
हा हा चालेल या आता
हा
हम्म.
इथून पुढं जरी सोयरीक आली ना तर तुम्हाला विचारायचं त्यांना
हम्म.
मग
मी विचारणार सुद्धा नाही हो चल
हा मला विचारित जा हा चालेल.
धन्यवाद बरं का सरपंच चहा घेऊन जाते हा मी दाखवते मला तारतावरून फुटका ना करा
जरा नीट कधी हा काय अवघड आहे भाऊ तुमचं.
काय हो सरपंचामुळं हा वाचली नी सोयरीक होय नाही दिले असतं गळ्यात लोडणं घालून तुम्ही.
एवढा येडा बिडा आहे काय मी ग- गळ्यात घालायला हा
हे, हे, ग- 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 गळ्यात घालायला भोळं खाताय काय मग बरे नांदली माझ्यापाशी तू का मी चांगली म्हणून नांदले दुसरं कोणी असतं का दिले असतं
बोळ खातोय बरी बरी ना आणली मायापाशी मग तू हा हा ग ग ग ग
दादा हो,
करून हा
हा
चला माझं तुमच्याशी काम आहे अय मम्मी ये उचलून घे
हा सांग मला काम आणि तू राय बसून
हा उचल.
हे उचल सगळं.
हे रे पोरगी हे रे तरा.